नमस्कार मंडळींनो, नागपंचमीची तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार मंडळींनो, हार्दिक शुभेच्छा.
आणि आज आहे नाग नागपंचमी आणि आम्ही चौघजण चाललो नागोबा आणायला.
नागोबा काढूक जातो.
ते बघा अळूचं पान काढतोय दादा. हे बघा, हे आमचं घर आणि तिथे आहे नागोबा.
अळवाचं पान.
ते बघ नेतात ते बघ नागोबा नेतो.
ते बघा, ते बघा नागोबा घेऊन जातात ते बघा, दिसले? तिथे जायचं आहे आम्हाला पण. तिथे पोहोचल्यावर दाखवतो आता तुम्हाला.
तो बघ काय करतो.
हे बघा आम्ही पोहोचलो, ह्या घरात आहे नागोबा. आणि हे आमचं गाव, ह्या आमची परबवाडी, ही आमची परबवाडी. पोचलो पोचलो. चूज करायचं आहे नागोबा.
किती मोठे दादा गावाकडे मस्करी करतो वाटतं.
काय खरेच मोठे आहेत.
खरंच मोठे.
मोठे झाले ते मोठेच तो गेल्या गेल्या वर्षी हो घाललेलो.
खयचो खयचो
आता ह्यो
हे बघा गणपती, गणपती <laughs> नागोबा.
नागोबा
ओनराक दाखव, ओनराक दाखव, ओनर ओनर.
हा हा बघा हा करतो. चल खयचो घेऊया. नागोबा घेतला आम्ही. हा बघा हा नागोबा.
मानस इलो मानस.
माणूस
सगळे हयसूनच भरतात.
वरच्या पायाने
बरोबर आहे त्याचा. देवेशा बसच्या पाणी देऊ होतो.
प्राची चपला घे आता आती. प्राची चपला घेताला देवेशाची आता. प्राची चपला घेताला देवेशाची आता. मी का देवेशान नागोबा घेतलो. Prachi any dance for Nagoba?
कसलो डान्स? नागिन नागिन
नागोबासाठी डान्स. कोण? प्राची नागिन झाली नागोबाची. आणि देवेशाची देवेशाची चपला घेतली बघा. आता आम्ही पूजा करणार तेव्हा दाखवतो नागोबाची.
नागोबा नागोबाची पूजा.
आणि पातोळी
पप्पा बघ तयारी करतात.
काकांनी तयारी केली बघा.
नागोबाचं स्वागत झालेलं आहे.
स्वागत केलं, स्वागत नागोबाचं.
स्वागत
चला
भूकच ना पट मी हेडून येतो.
गेलं.
गेल्यात.
होय वा मला दिले.
तो पण जायचं येतो. टेबल आहे, टेबल टेबल.
नागोबाचं स्थानापन्न
टेबलार थंय मरे काय नाही
तोपर्यंत इथे ठेवतो आम्ही नागोबाला.
करा इकडे, स्थानपन्न करा.
अजून टाइम आहे पूजा करू.
रांगोळीचा प्रोग्राम सुरू झालाय. आणि आज आणि आज खरं तर मंगळवार आहे, सो आमच्याकडे लाईट जाते, पण आज नाही जाणार मला वाटतं. आणि मेन थिंग, आम्ही तुम्हाला आमचं नागोबाचं कलेक्शन दाखवणार आहे ना प्राची? आहा ना, माळ्यावरती आहे, माळ्यावरती आहे आमच्याकडे नागोबाचं कलेक्शन सगळ्या वर्षाचे आहेत. आता त्याच्यात हा पण ॲड होणार.
केशवाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, ओम नमस्त रुद्र मन्यवतो ईशवे नमः.
Ton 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 ton.
फुलाच फुला. साष्टांग नमस्कार.
घालूया घालूया, साष्टांग बिष्टांग सगळं घालतोय. बघ ना घसरतात म्हटलं काय
ते काही आहे ना.
नागोबाकडे नो मस्करी, प्राची पुरे मस्करी उठ.
नागोबा नागोबा नागोबा
बघितलं नागोबा, बघून घ्या प्राची. ही बघा प्राची.
नागोबा नाही नागोबा.
पातोळ्याची तयारी सुरू झाली.
फोड बघूया.
लागता झाला ते का काय होईल?
कसली आहे चाय?
काय
कसली आहे काय आता?
दुधाची काय कोरी?
इतक्या बरा पहिला
पी पाणी पी. बरा.
हम्म?
खोबरा खुशबू किसतला. भाजी पण झालेली आहे.
सगळं जेवण झालं तुमचं?
पातोळे रवले.
फक्त पातोळे राहू.
हम्म.
पातोळ्याचं पीठ झालेलं आहे, हे बघा, जसे की प्राची तुम्हाला दाखवते. आणि इथे मम्मी सारण करते तयार गुळाचं आणि खोबऱ्याचं. नंतर ते आम्ही त्याच्यात घालून पातोळे तयार करणार. ह्या टोपावरती ठेवून.
एका चमचे बघितले
बेबी.
सगळ्यात लहान
भियाता किती तुका?
बिबटो वाको दिसता मग तो.
मगा तर ते नागिन दिसते म्हणून तो तुका भियाता. बिबटो तो. अशी जाते.
अशी होती शॉर्टकट. आणि हे काय होतं
हे काय तुम्ही केलं त्या
आता? आता चला मी ठेवते फोन, कारण हे सर्व माझ्यावरती जातं, मलाच करायचंय.
ओके बाय. काय सांगता?
यांना मी हेल्प करायला बोलवले फक्त. आमचे इतके पातळ करून झालेत. आता ते त्या टोपाला कपडा बांधतात, त्याच्यावरती केळीचं पान ठेवणार आणि नंतर हे सर्व त्याच्यात ठेवणार आणि मग उकडणार.
कपडे ह्या बारून का ते घे दोरी घे.
पीठ खूप हा अजून आणि ह्या सपली पाना सपली ते आता हाडूची लागते.
हे बघा इत- इतकं सारण राहिलंय.
पानं चार हाडूया काढून गो शानी.
आम्ही आता पाना पानं आणायला जातोय.
एक पाच सहा पानं हाड, पाच सहा हाड चमचा हाड.
पिंकीचा
चला.
पाच सहा नको.
आणि हा बघा पिंकीने फोन केलाय, तळमळता तो.
पोट आहे.
हा.
पानं आणायला खूप लांब जायची गरज नाही, कारण आमच्याकडे गार्डनच गार्डन आहे, सगळं काय पाहिजे ते. हे बघा, दिसली पानं? ही विहीर. हे बघा गाईज, पातोळी झाली रेडी.
तेव्हा सांगता हे बघा गाईस. लाईट गेली काय का मग?
एकदम पातळ.
पातोळी खाणी सांग मी केलेली कशी आती.
किती आहे तिला?
होय,
गरम हा.
गरम आती माहित.
सोनं नाही होते, पातळ झाले.
हे आहे आमचं जेवण.
सोलनाच नाही.
खोल्यासाठी
<laughs> कोल्यासकट खा.
मग
मस्त आहे.
तरीच मी केले ना,
हम्म, गोड खूप आ.
हम्म, गोड खूप
माझ्यासारखेच असतात ते गोड गोड. जसं की आम्ही आम्ही तुम्हाला सांगितलेलं आमचं नागोबा कलेक्शन दाखवणार आम्ही तुम्हाला. चला जाऊया.
ते चाळीस कोणा तुझे आणि कोणावर हाडलं?
मी नाही कोणाक एकाच चाळीस वीसचीच नोट दिल्लय तुमका.
चा चाळीस हाडून दिले.
हा बघा एक, हा कोणत्या वर्षाचा आहे माहीत नाही. कोणत्या वर्षाचा प्राची?
त्याच्या पहिली वर्ष.
हां, गेल्या वर्षाच्या पहिली वर्षाचा. आणि इकडे बघा, इकडे बघा, one two three four five six आणि आता आहे तो एक मिळून जाणार सेवन. आणि आणि त्याच्या पहिले तो बघा, तो पण एक आहे तिकडे.
तो हो तो थोडे आयो. हम्म.
आम्ही सगळे ठेवलेत असे हे करून जपून ठेवलेत. ह्याच्या पहिलेचे पण खूप होते आमच्याकडे, पण ते आम्ही वीस हां कोण कोण येऊन घेऊन गेले.
कोणा कोणाक दिले.
आमचं जेवण वगैरे झालं आणि आता दादाला मॅड लागलंय चिपनळी करायचं. सो आता आम्ही चाललो जंगलात बांबू शोधायला.
Let's go guys, let's go.
Akshay Kumar.
कोण?
दादा पॅन्ट बघ.
आपणच रावली वरती आहोत.
वाव गाईज, मस्त, किती भारी वाटते, भारी भारी.
बेटा कुठे आमची
सगळं हिरवं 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 हिरवगार. <laughs>
भूत कसं ना हाय आमची मसुंडी हा.
हे बघा, हे आमचे काटेकणगी
This is also our Kate Kange, you know, naturals. We are connected to nature.
लागले नाहीत अजून. हे खंय जाऊचा बाबा? हे बघा, हे आमचं सगळं आहे.
काटे कणगे
लास्ट टाइमच्या व्लॉगमध्ये काका इकडे काम करत होते ना, तेच काटेकणगी आहेत बघा, किती मोठे झाले बघा आता या साईडला पण.
काटे कणगे दाखव. तेच ते.
आणि ते सर्व हिरवं हिरवगार झाले मस्त. तुम्ही तो अजून व्लॉग बघितला नाही ना, तर जाऊन एकदा तो व्लॉग बघा, नंतर तुम्हाला समजेल. ते बघा, ते काम करायला सुरू पण झाले तिथे.
आमचो आमचो तरव तडे राहिलो.
काय खय?
तडे थंय जाता.
ओके, मी तुम्हाला आमचं तरवा दाखवते. तोपर्यंत ते जंगलात गेले वरती. हमरे को डर लगता है उधर जाने को, हम नहीं जा रहा है उधर. तो बघा आमचं कुठे आहे,
आणि तरव थोडे तो लास्ट आहे.
एकदम लास्ट कॉर्नरचा आहे ना, तो आमचा आहे.
कोण गेले आमचे. मस्त झाला भात.
संध्याकाळचं यायला पाहिजे ते चिल करायला, चिल.
एका चिपनळी
तुम्हाला माहीत आहे का चिपनळी? कमेंटमध्ये सांगा. पहिले आम्हाला ना, आम्ही जेव्हा छोटे होतो तेव्हा करून द्यायचे सगळ्यांना एक एक. मग आम्ही जेव्हा मे महिन्याच्या सुट्टीत आम्ही पेडण्याहून मडोला यायचो खेळायला.
पहिली.
ती मजा मजा वेगळी होती ना.
खूप खूप मजा केली.
पहिली मोबाईल बी असला आमच्याकडे नाहीच होत. आम्ही किती दहावी झाली आणि मोबाईल.
आता सुद्धा आम्ही मोबाईल नाही यूज करत खूप, जेव्हा आम्ही सगळे सोबत असतो तेव्हा. मजा मजा मजा, फक्त मजा.
हम्म.
हे बघा एवढं सामान गोळा केलंय. हे बांबू आता घरी जाऊन त्यांची चिपनळी करणार.
काय होय मा
हे बघा
काय तो?
हो वर गेलो काय हो
हे बांबू, हे बघा असे पोकळ बांबू पाहिजे, पोकळ बांबू.
वर गेलो.
<laughs> कोणते कोणतरी ओळखीचे होते ते.
It's my colleague, railway colleague.
दुसरा तर
हम्म बरा.
काळीच यायचा काळीच रेल्वे काळीच
<laughs> हे बघा गाईस ते गम, आता गम ते पिकले.
रेल्वे का काळीच.
लास्टच्या व्लॉग मध्ये दाखवलेलं ना, त्याच्यात कच्चे होते ते गम, आता पिकले ते बघा.
हो गो आमचं कोमो हडे काय करता.
आमची कोंबडी कोंबडी आमची कोंबडी.
तुम्ही तो व्लॉग नक्की बघा, नक्की बघा, मग तुम्हाला समजेल ना प्राची.
हम्म.
माका एक काका काका करून देते रोज दरवर्षी. When I was child.
झाला यांचा इंग्लिश.
हो
मोठो
ही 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 सुद्धा बरी, ही सुद्धा बघा.
ती सुद्धा सेमच आम्हाला बारीक मोठी.
एका वसा मोठा लागतला एका बारीक.
ही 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 हेच करूया बारक्या.
आणि करताना ही इतकी कर रे.
आम्ही आता परत चाललो हसोळी आणायला. आम्हाला बेकार समजले त्यांनी. हे बघा प्राचीने काय घेतलंय बघा हसोळी आणायला. <laughs> इकडे जायचं ह्या साईडला, पण ते आम्हाला येताना पण भेटले ना तेव्हाच सांगायचं.
आमका अक्कल ना
प्राची को अक्कल नाही है.
तेव्हाच
तो हे बघ वन टू थ्री फोर, हे बघ वरती बघ.
हय स्टॉक बघा
हाँ तो स्टॉक असतो तर मी काढते. हे हाइट का कुछ इस्तेमाल करना चाहिए ना.
थोडे मरते
<laughs> धर
हे अक्के चक्के घोस सोलते लोक.
सोलतो सोलू का खाऊ जागा सोलून. आ बघा, हा बघा केवढा मोठा तो घुसलाय माझ्या चप्पलात.
काय जिजूच्या ह्याच्यात
तो मला टोचला. हा बघा बाबा माझ्या लागला मला तो. तेच म्हणते मी.
फुला फुलांच्या बांधून माळा
मंडप दारात
मंडप घाला उदारीत
<laughs> मंडप घाला ओ दारी, गोड गोजिरी लाज लाजरी, ताई तू होणार नवरी, प्राची तू होणार नवरी, फुला फुलांच्या बांधून दाना मंडप घाला ओ दारी.
हे बाई तुझ्या हात बघ. ताई ताई ती आहे गो, ती माझ्यापेक्षा मोठा.
<laughs> लास्ट इयरला ना आम्ही मिस्टेक केली. लास्ट इयरपासूनच आम्ही व्लॉग करायला सुरू करायला पाहिजे होता, मग तुम्हाला समजलं असतं. लास्ट इयर जी मजा केली ना,
नाही, गणपती आता कसा अकरा दिवस हा ना, त्यामुळे खूप मजा असतली.
नाही पण लास्ट इयर जी मजा केलेली ना ती कधीच केली नव्हती. एवढी मजा आम्ही, एवढी मजा,
म्हणजे काय केलं इतकी करून दरवर्षीच करतो.
खूप मजा येईल. Because आम्ही लास्ट टाइम दरवर्षी आम्ही करतो मजा, खूप करतो, पण गेल्या वर्षीची थोडी स्पेशल होती कारण आम्ही रील्स केलेले गणपती, हां त्याच्या खातीर.
लास्ट हा होय होय.
आणि ह्या वर्षी तर अजून असणार, कारण ह्या वर्षीचा गणपती आहे अकरा दिवस आणि आमच्याकडे पूजा पण असणार. तुम्ही आमच्याकडे या पूजेला.
या वर्षी गणपती आमच्याकडे अकरा दिवस आहे आणि नवव्या आणि दहाव्या दिवशी पूजा असते.
नवव्या दहाव्या नाही, नवव्या नाही तर दहाव्या, म्हणजे एकच दिवशी असणार. आम्ही तुम्हाला सांगू. आणि इकडे आम्हाला बघा किती मस्त भेटलीत होसोळी, किती मोठी मोठी, हे बघा. आणि आम्ही कुठे लांब गेलेलो, हे आमच्या घराच्या साईडलाच आहे एवढे. आणि आणि ह्या वर्षी गणपतीच्या फ पहिल्या दिवशी मी नसणार आहे, मला काम आहे. गेल्या वर्षी आम्ही होतो आणि आम्ही गणपती आणि आम्ही गणपती आणायला वगैरे गेलेलो, खूप मजा केली.
तरी पण ब्लॉग कंटिन्यू होतो पहिल्या दिवशी
आणि ह्या वर्षी मी नाही तर काय झालं, मी ह्यांना गोप्रो ठेवून जाणार आहे. <laughs> ही घेऊन जाणार आहेत गोप्रो आणि व्लॉग करणार आहेत.
आम्ही करतो.
वन टू थ्री ई
गज व्हाय गज.
ओ झाली झाली.
हे आणखी आणखी आणखी
झाले झाले.
ती
चिपनळी
या मोठा
काम करावा इथे धूर येतो.
is ready, Chipnali is ready.
Machine is successful.
हा.
आवाज ओव्हर. आ
आता मी मारतो ते. आता खुशबू ट्राय करता. थंय मार, थंय त्यांनी थंय मार, ती हडे मार.
या.
हो मस्त शॉट बसलो.
शॉर्ट. हा झाला झाला. हे आहे कोकमचं झाड, ह्याची पानं खातात. मी आणि प्राची जेव्हा छोटे होतो ना, हम्म, हम्म, हम्म. काय सांगू काय, काहीच सांगू शकत नाही.
आता तुला खाऊ येते, धुव येते.
इकडे किती खायचो आम्ही इकडे येऊन माहिती आहे, खूप म्हणजे खूप. इकडे एक आजी राहायची, ते आता आजी नाही. खूप छोटे हे, हे कवळे असतात ना, हे हे पहिले पहिले पान हे खायचे, हे खूप मस्त लागतात.
आता काढ बघूया बरं हा तो दिसला का नाही.
हे बघ, हे
कवळा पान खाऊया आम्ही.
हे बघ, हे पान, हे पान,
खाता येईल
हे बघा, हे बघा, हे पान बघा, हे पान तर मस्त आहे बघा, हे पान
धुव आहे ते आमका ना नसला का माहित नाही तरी आम्ही खाऊ.
आम्ही खायचो. हे बघा, हम्म,
बरं
आंबट मस्त.
आणि आता हे बघा व्ह्यू बघा, हे आमचं घर या साईडला आणि हे इथून इथून साईडने रेल्वे जाते, रेल्वे. शेत आमचे सर्व व्लॉग्स बघा, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही पण
तुम्ही तुम्ही पण चिपनळीने खेळला की नाही?
पहिले आम्ही तर खूप खेळलो, आता पण खेळलो आम्ही.
पहिले हे अर्धे उडवलं.
आणि आता चला बाय.
Bye bye.